mumbai Pune एक्सप्रेस वेवरील तीव्र वाहतूक कोंडीचा थेट परिणाम mumbai आणि ठाण्यातील दूध तसेच भाजीपाला पुरवठ्यावर झाला आहे. नमस्कार, मी सनोफर, तुम्ही पाहताय रोखठोक Maharashtra News. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागांतून येणारे दूध टँकर आणि ट्रक महामार्गावरच अडकल्याने आज पन्नास टक्के दूध पुरवठा कमी झाला आहे. दूध विक्रेते कल्याणकारी संघटनेचे सहसचिव पांडुरंग चोडणेकर यांनी सांगितले की नियमित शंभर टक्के पुरवठा होणाऱ्या विक्रेत्यांकडे केवळ अर्धेच दूध उपलब्ध होणार आहे. ठाण्यातील सुमारे एक हजार दूध विक्रेते, दुकाने, चहावाले आणि हॉटेल व्यावसायिकांना याचा मोठा फटका बसणार असून काही ठिकाणी आज दूध नाही अशी पाटी लावण्याची वेळ येऊ शकते. वाहतूक कोंडीचा दुष्परिणाम भाजीपाला आणि फळभाज्यांवरही जाणवला. पहाटे चार वाजता पोहोचणारी भाजीपाल्याची वाहने दुपारी बारा ते संध्याकाळी चार दरम्यान पोहोचली. त्यामुळे जवळपास सातशे टन भाजीपाल्याची विक्री ठप्प राहिली, अशी माहिती भाजीपाला मार्केटचे संचालक शंकर पिंगळे यांनी दिली आहे. फळबाजारातही परिस्थिती गंभीर राहिली. स्ट्रॉबेरी, कलिंगड, अननस आणि पपई नव्वद टक्के वाहने रस्त्यावर अडकली, असे संचालक संजय पानसरे यांनी सांगितले. तर Pune जिल्ह्यातून एपीएमसीत येणारे कांद्याचे ट्रक लोणावळा परिसरात थांबल्याने व्यापारावर मोठा परिणाम झाल्याचे कांदा मार्केटचे संचालक अशोक वाळुंजे यांनी नमूद केले. दरम्यान टोल वसुली मात्र सुरू होती, परंतु अडकलेल्या प्रवाशांना कोणत्याही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. याबद्दल नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. एकूणच वाहतुकीतील अडथळ्यांमुळे दूध, भाजीपाला आणि फळांचा पुरवठा विस्कळीत होऊन ग्राहक आणि व्यापाऱ्यांना मोठा फटका बसला आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी रोखठोक Maharashtra News चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा.